आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांचा अपघात नाही तर घातपात असल्याचा विषय लावूनच धरला. त्यांनी आता मोर्चा वळवलाय तो अरोरांकडे. अजितदादांना नरेश अरोरा यांच्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट नको होता, तो कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासाठी अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये बैठकही झाली होती असा दावा रोहित पवारांनी केलाय. आता हा दावा किती खरा आणि किती खोटा याची पुष्टी करायला दादा आपल्यामध्ये नाहीयेत. पण एक प्रश्न असा पडतोय तो म्हणजे आमदार, खासदार, मंत्री किंवा पक्षातले बडे नेते नसलेल्या नरेश अरोरांना रोहित पवार एवढं टार्गेट करण्याचं कारण काय? याचं एका वाक्यात उत्तर म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणात नरेश अरोरा शरद पवार गटाला अडचणीचे ठरत आहेत. कसे, त्याबद्दलच चर्चा करूयात. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. रोहित पवारांनी असा दावा केलाय की अजितदादांना नरेश अरोरांचा कॉन्ट्रॅक्ट नको होता. आता नरेश अरोरा यांना पक्षाच्या ब्रँडिंगचं काम देणारे अजित पवार अरोरा यांचं कॉन्ट्रॅक्ट खरंच कॅन्सल करणार होते का? मागच्या काही काळातली परिस्थिती काय दिसते तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपासून नरेश अरोरा हे अजित पवार यांच्याशी जोडले गेलेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा राष्ट्रवादीचं कॅम्पेन राबवण्याची सगळी जबाबदारी ही अरोरा यांच्याकडेच होती. तेव्हा अजित पवारांचा ड्रेस कोड बदलल्याचं सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. नेहमी पांढरे कपडे घालणारे अजित पवार गुलाबी जॅकेटमध्ये दिसू लागले होते. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रचार करण्यासाठी राष्ट्रवादीचं गुलाबी कॅम्पेन चालवण्यामागची आयडिया ही नरेश अरोरांचीच होती. आता कोणत्याही राजकीय सल्लागाराचं काम काय असतं तर सकारात्मक पद्धतीने जनतेमध्ये पक्षाची प्रचार यंत्रणा राबवणं. तेच अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीनं गुलाबी कॅम्पेन राबवलं आणि त्याचा फायदा म्हणजे राष्ट्रवादीने एक्केचाळीस आमदार निवडून आणले. आपण ज्यांना पक्षाच्या ब्रँडिंगचं काम दिलं त्या कामाचं आउटपुट दिसून आल्यामुळे अजित पवारांचा नरेश अरोरा यांच्या कामावरचा विश्वास वाढला. दादांच्या खांद्यावर हात ठेवून अरोरांनी काढलेला फोटोही सांगतो की अरोरा अजितदादांच्या किती जवळ गेले होते. आता भलेही ते पक्षातल्या काही नेत्यांना रुचलं नसेल असो, पण हेच नरेश अरोरा अजित पवारांना नको होते असा दावा रोहित पवारांनी केला. आता रोहित पवार नरेश अरोरा यांना लक्ष्य करण्यामागचं कारण काय, तर याचं उत्तर दोन्ही राष्ट्रवादीच्या न होणाऱ्या विलिनीकरणामध्ये दडलंय. जर दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण झालं तर त्याचा खरा फायदा कोणाला होणार आहे? साहजिकच शरद पवार गटाला, कारण आज त्यांचे विधानसभेमध्ये फक्त दहाच आमदार आहेत. पण तोच अजित पवार गट सत्तेमध्ये, खुद्द sunetra pawar उपमुख्यमंत्री म्हणून सत्तेत भागीदार आहेत. आता शरद पवार गटालाही सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे. विलिनीकरण झाल्यास शरद पवार गटातील नेत्यांचं राजकीय पुनर्वसन होईल. विलिनीकरणामुळे आमदारांना लहान मोठी पदं, मंत्रीपदं किंवा निधी मिळण्याची शक्यता वाढते. सत्तेच्या राजकारणात वाटा मिळतो, त्यामुळे साहजिकच पक्षाचं अस्तित्व टिकवणं सोपं जातं. हाच उद्देश शरद पवार गटाचा आहे. म्हणूनच अजित पवारांच्या निधनानंतर अचानक विलिनीकरणाच्या चर्चा सुरू झाल्या, त्याही शरद पवार गटाकडूनच झाल्या. पण जर का विलिनीकरण नाही झालं तर या गटाचं राजकीय अस्तित्व धोक्यात येईल, म्हणून शरद पवार गटाकडून विलिनीकरणाची घाई झालेली दिसते. कशी? तर अजित पवारांच्या निधनानंतरच्या घडामोडी आठवा. अजित पवारांचं पार्थिव विद्याप्रतिष्ठानमध्ये असताना आणि नंतर अंत्यविधीवेळी ज्या प्रकारे सुप्रिया सुळे या sunetra pawar आणि पार्थ पवारांच्या आजूबाजूला होत्या, त्यांच्या देहबोलीवरून त्यावरून आता सगळी सूत्र त्याच हाती घेतील असं दिसत होतं. शिवाय रोहित पवारांचा वावर, नीरा नदीची पाहणी करण्याच्या निमित्ताने शरद पवारांनी सक्रिय राजकारणात उतरण्याचे दिलेले संकेत, यातून अजित पवारांनंतर बारामतीवरती आमचं नियंत्रण सुटलेलं नाहीये असं दाखवण्याचा प्रयत्न पवार कुटुंबातून झाला.
नेमकं तेव्हाच इकडे माध्यमांमध्ये अजित पवारांनंतर कोण अशी चर्चा सुरू झाली. तेव्हा पर्याय म्हणून सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांचं नाव सर्वात आधी चर्चेत आलं. तेव्हा सुनेत्रा पवारांना राजकीय अनुभव नाही, पार्थ पवार जय पवार राजकारणामध्ये नौखेत अशा चर्चाही सुरू होत्या. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबद्दल शरद पवार गटातील नेते बोलू लागले. आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होतील, पवार कुटुंब बसून निर्णय घेईल, शरद पवार नेतृत्व करतील अशा हालचाली सुरू होत्या. नेमकं हेच अरोरा यांनी हेरलं. पवार कुटुंबाची एकत्रित बैठक होण्यापूर्वीच नरेश अरोरा यांनी तीस जानेवारी रोजी बारामती गाठली. पक्षाच्या पुढील रणनीतीसाठी अरोरा यांची पार्थ पवार, जय पवार आणि सुनेत्रा पवारांसोबत सहयोगमध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये अरोरा यांनी सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदासाठी तयार केलं. शपथविधी तातडीनं करणं का गरजेचं आहे, उपमुख्यमंत्री बनणं हा निर्णय राष्ट्रवादीसाठी धोरणात्मकदृष्ट्या कसा महत्वाचा आहे, कारण त्यामुळे पक्ष एकसंध राहण्यासाठी मदत होईल, असे अनेक मुद्दे मांडत अरोरा यांनी सुनेत्रा पवारांना तयार केलं. सुनेत्रा पवारांनीही शपथविधीला होकार दिला. त्यानंतर तो निरोप घेऊन अरोरा मुख्यमंत्री फडणवीसांकडे मुंबईला रवाना झाले. त्यानंतर जय पवारांसहित sunetra pawar मुंबईला रवाना झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी त्यांची एकमुखाने निवड झाली आणि एकतीस जानेवारीला सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. ही सगळी सूत्र फिरवणारे होते नरेश अरोराच. या सगळ्यावरून अरोरा म्हणजे अजित पवार गटाचा हुकमी एक्का आहे. दादांच्या नंतरही सुनेत्रा पवार गटामध्ये अरोरांचा प्रभाव कसा कायम आहे असं दिसून आलं. पण हाच प्रभाव पवार गटाला मान्य होत नाहीये. सुनेत्रा पवारांच्या शपथविधीनंतर शरद पवारांनी बारामतीमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यांनी नरेश अरोरा यांच्याबद्दल विचारलं असता कोण नरेश अरोरा, मी त्यांना ओळखतच नाही असं सांगितलं. यातून त्यांचा अरोरांवरील रोष दिसून आला. अरोरांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवण्यात प्रमुख भूमिका बजावली. त्यामुळे पवार कुटुंबाच्या सगळ्या योजना मोडकळीस आल्या. पण हे प्रकरण फक्त अरोरांपुरतंच मर्यादित नाहीये. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री बनल्यामुळे पवार कुटुंबामध्ये अस्वस्थता निर्माण झाली. कुटुंबातील तणाव, सत्तेच्या महत्वाकांक्षा आणि पक्षातील गटबाजी यांच्याशी जोडलेलं दिसतंय. कारण सुनेत्रा पवारांच्या शपथविधी सोहळ्यापासून शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीला दूर ठेवण्यात आल्याचं दिसून आलं. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतर स्वतंत्र ओळख मजबूत करताना दिसतात. त्यांना विलिनीकरणाची घाई दिसत नाहीये. त्यात त्यांचे राजकीय सल्लागार म्हणून अरोरा कार्यरत आहेत. विशेषतः प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील यांचेही अरोरा जवळचे आहेत. त्याचप्रमाणे अरोरा यांनी सुनेत्रा पवारांचाही विश्वास संपादन केलाय. त्यामुळे शरद पवार गटाला असं वाटतंय की अरोरांचा प्रभाव वाढल्यास विलिनीकरण किंवा एकत्र येणं कठीण होणार आहे. आता नरेश अरोरा पार्थ पवारांची राज्यसभेवर वर्णी लावण्याच्या प्रयत्नात असल्याचंही म्हटलं जातंय. राज्यसभेमध्ये एंट्री झाली की पार्थ पवारांचा दिल्लीच्या राजकारणामध्ये सक्रिय होण्याचा मार्ग मोकळा होईल. आता नेक्स्ट रणनीती म्हणजे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष पदाचे दावेदार इतर कोणी नसून अजित पवार कुटुंबातूनच एक, तर sunetra pawar किंवा पार्थ पवार यांना पुढे केलं जाणार आहे. एकदा का अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष ठरला की दोन्ही गट एकत्र होतील आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व पवार करतील या चर्चांनाही कायमचा ब्रेक लागेल. या पडद्यामागे केलेल्या हालचालीमुळे नरेश अरोरांनी शरद पवारांना चेकमेट केलंय असं आता बोललं जाऊ लागलंय. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण आता आपल्या हातात उरलेलं नाहीये. मग भले उपमुख्यमंत्री पदावर राहून sunetra pawar जरी निर्णय घेणार असल्या तरी विलिनीकरणाच्या निर्णयामध्ये अरोरा आणि इतर नेत्यांचं वर्चस्व राहीलच. ही अस्वस्थता पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पसरली आहे. त्याचेच प्रतिबिंब म्हणजे रोहित पवारांनी नरेश अरोरांना लक्ष्य करणं. पण यामागचा उद्देश काय? होणाऱ्या आरोपांमुळे जर नरेश अरोरा मागे हटले तर त्याचा राजकीय फायदा पवार गटाला होईल. सत्ता संतुलन राखण्यासाठी आणि विलिनीकरणामध्ये नरेश अरोरा हे प्रमुख अडसर आहेत. आता विलिनीकरण होणार नाही हीच हतबलता या गटामध्ये दिसून येते. त्यामुळे रोहित पवार अजित पवारांचा अपघात हा घातपात असल्याचा मुद्दा रेटत आहेत. पण याचा उलटा परिणाम म्हणून दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण लांबत जाऊ शकतं. कारण राष्ट्रवादीचं विलिनीकरण हा विषय आता सुनेत्रा पवारांच्या हातात आणि त्याहीपेक्षा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या हातात कधीच निघून गेलाय. त्यात दुवा ठरले ते नरेश अरोरा. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.